श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती दिवाळी आली. दिवाळी जी आहे 21 तारखेला दिवाळी आहे. परंतु आपण दिवाळीच्या जे काही पिरियड्स असतो, दिवाळीच्या पिरियडमध्ये आपण पंत्या लावत असतो. आपण कराष्टमीपासून दिवाळीपर्यंत रोज पंते लावतो. त्यानंतर भाऊबीजेपर्यंत आपल्या ह्या पंत्या असतात आणि दिवाळीचे 3 दिवस आपण खूप पंत्या लावतो. पंत्याचं महत्व पण जितकं तुम्ही जास्त पंत्या लावणार तितके तुमच्या घरात लक्ष्मी येत असते. कारण की लक्ष्मीला हे तुमचे लाइटिंग वगैरे ह्याचं नसतं महत्व, पंतीचं महत्व असतं, पंतीचं झगमगाट महत्वाचं असतं. परंतु आता हे आहे, हे सगळं आता त्याच्यामुळे करता आपणही करतो, म्हणजे आम्ही पण लावतो, असं काही नाही की रोषणाई करतोच आपण घराला. तर ठीक आहे, चांगलंच आहे. परंतु त्याच्यात एक महत्वाचं आहे, पंतीमध्ये पण मातीच्या पंत्या तर महत्वाच्या आहेच, पण त्याच्यामध्ये आणखी एक महत्वाच्या पंत्या जे आहे पंचगव्याच्या. बघा, कारण की आपल्याला माहिती आहे की दिवाळीच्या पिरियडमध्ये आपल्याला गाईच्या शेणाचं, गोमूत्राचं किती महत्व आहे सगळ्यांना माहिती आहे. आपण अंगण सारवतो, घरात गोमूत्र शिंपडतो. तर त्याच्याच बरोबर आता आपल्याकडे गाईच्या शेणापासून बनवलेल्या किंवा पंचगव्याच्या ह्या पंत्या आलेल्या आहेत. बघा, ह्या पंत्या बरेच जण घेतात माझ्याकडनं दर दिवाळीला, पण मी स्वतः ह्याच वर्षी आणल्या नाही तर मी आणत नव्हते. माझ्या बहिणीची सून आहे, ती विकते, मी तिला ऑर्डर द्यायची, पण ह्या वर्षी तिच्याकडे छोटं बाळ असल्यामुळे तिने माझ्याकडे दिलेलं आहेत. तर हे बघा, हे पंत्या आहेत, ह्या पंत्या आहेत, छोट्याशाच आहे, पण ह्या पूर्ण जळतात. आणि ह्या पंतीचं पण तेवढंच महत्व आहे जेवढं आपल्या गाईच्या शेणाने आपण अंगण सारवतो. त्याच्या मागचं कारण आहे जे की आपल्या आजूबाजू असते हे निगेटिव्ह ऊर्जा जात असते. आणि दुसरी गोष्ट, गाईच्या शेणाने जे आपण अंगण झाडतो तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येत नाही. तर ते जे आहे ते पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याकडे हे करत असतं, निगेटिव्ह ऊर्जा आपल्यापर्यंत येऊ देत नाही. आणि अलक्ष्मी म्हणजेच निगेटिव्ह ऊर्जा, जे काय आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, आजारपण हे असतं, हे आपली अलक्ष्मी असते. तर हे जे आपण दिवाळीच्या वेळेस त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त शेणाचा वापर करत असतो, गाईच्या शेणाचा, गोमूत्राचा वापर करत असतो. म्हणून त्यासाठीच आणखी हे एक आहे की शेणाचे दिवे आहे, पण ते बरोबर आपण हे शेणाचे दिवे पण वापरावे. तर ह्या दिव्याला आणखी त्याच्यासाठी आपल्याकडे गाई ते असे आपल्याला गाईच्या तुपाचे वापरायचे असतात. आता गाईच्या तुपाचं ते असं म्हणजे डायरेक्ट हे असं आपण ठेवून दिवा हे करू शकतो. हा पूर्ण जळणार आहे, हा दिवा हा पूर्ण जळणार आहे. तर आपल्याकडे त्यासाठी हे पण आहे, म्हणजे तुपाच्या वाती पण आहे ह्या गाईच्या दिव्यासाठी बघा, गाईच्या शेणाच्या दिव्यासाठी. तर याचं पण तेवढंच महत्व आहे. जर आपण गाईच्या शेणाचे दिवे लावले तर आपल्याकडे आणखी बघा किती नुसतं शेणाने सारवल्यानंतर आपल्याकडे जर एवढी मोठी पॉझिटिव्ह ऊर्जा येत असेल आणि निगेटिव्ह ऊर्जा आपली एवढी आपल्यापासून दूर राहत असेल तर आपल्याला दिवा लावल्यावर तर आणखी किती येईल ना. तर ह्या पण गोष्टी आहे.
तर ह्या पण गोष्टी असतात, म्हणून गाईच्या शेणाच्या दिव्याचे पण खूप महत्त्व आहे. आपल्याला हवं असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. म्हणजे आपला जो दिवाळी संच आहे त्याच्याबरोबर आपल्याला जर हवे असेल तर आपण मागवू शकतात. आणि असं काही नाही आहे, आपण 5, 10 असे पण मागवू शकतात, 2, 4, 5, 10 असं काही नाही. आपल्याला जेवढे हवे असेल तेवढे आपल्याला मिळतील. तुम्ही 2 मागवा, 3 मागवा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जितके हवे असेल तितके त्या संचाबरोबर येईल. असं नाही की तुम्ही एवढंच मागवा, तुम्हाला तेवढंच घ्यायला हवं तेवढंच, असं काही नाही. फक्त शहा त्याच्याबरोबर आहे हा तुपाचा डब्बा आहे. तर हा म्हणजे गाईच्या तुपाचा वातीचा डब्बा आहे. हा डब्बा तुम्हाला पूर्ण घ्यावा लागतो. तर म्हणजे वातीसाठी तर तुम्हाला त्यामध्ये म्हणजे बघा आपल्याला आपण सगळी सोय करून देतो. गाईचा शेणाचा दिवा आहे, लगेच त्याच्याबरोबर तुपाची वात आहे. हे आपल्याला देवाजवळ जाळायचंय. देवाजवळ जाळण्याचं खूप काही महत्व आहे. ह्याच्यातून आपले जी काही शेणामधून, गाईच्या शेणामधून एक पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि गाईच्या शेणाचे आपण गोमूत्र याच्याने जे काय असते निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. त्यामुळे काय असतं बघा, आता गाईच्या शेणामुळे आपल्याला माहिती आहे ना की आपल्याला खूप काही आजार पण बरे होत असतात आणि खूप पवित्र आपल्याकडे गाईला खूप पवित्र मानतात. आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये गाईला तर खूपच पवित्र मानतात. गायगोऱ्याचे पूजन असतं, त्यानंतर गाईची पूजा नसतं, त्यानंतर आपल्याकडे गाईच्या सगळ्या वस्तू आपण पूजेला सगळं गाईचं दूध, गाईचं तूप, गाईचं दही हे सगळं गाईचं वापरतो, कारण की आपल्याकडे गाय पवित्र मानतो आणि गाईचं जास्त आपल्या महत्व आहे. आणि गाय देवांना सुद्धा गाईचं दूध, दही, तूप हे सगळं प्रिय असतात. म्हणून आपल्याला त्यासाठी आपण गाईच्या तुपाच्या वाती पण त्याच्यामध्ये ऍड केलेल्या आहे. म्हणजे आपल्याला हवे असेल तर ते पण घेऊ शकता. तर म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये आपण गाईच्या तुपाच्या वाती लावायच्या आहे. थोडक्यात सांगायचं मला असं. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. गाईच्या शेणाचे दिवे मागवा, तुपाच्या वाती मागवा. त्यानंतर समिधा पण आहे, हवनसाठी समिधा आहे. त्यानंतर हवन कुंड आहे, बघा ते हवन कुंड दिसते तुम्हाला, हवन कुंड पण आहे आपल्याला दिवाळीच्या वेळेस हवन करण्यासाठी, ते पण आहे. त्यानंतर अजून बऱ्याच वस्तू आहे दिवाळीच्या. उटणे जे आहे, उटणे पण आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे असेल तर उटणे सुद्धा मिळेल. उटणे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे उटणं आहे, सुगंधी उटणं आपल्या केंद्राचं. हे पण आपल्याला मागवायचं असेल तर एक्स्ट्रा पण आपल्याला मागवू शकतात आपण. फक्त मागवायचं असेल तर लवकर मागवा, कारण की नंतर संपून जातात, मिळत नाही. हा व्हिडिओ छोटासाच होता, कारण की ह्या गाईच्या शेणाच्या दिव्याचं महत्व तुम्हाला सांगायचं होतं. आणि त्याच्या आपल्याला हवं असेल तर, कारण की आपले कुरिअर चार्ज वाचतात, जर दिवाळी संच बरोबर आपण घेतलं तर आपले कुरिअर चार्ज वाचतात, म्हणून मी हे सांगितलं. कारण की दिवाळी संचेचा व्हिडिओ ऑलरेडी मोठा झालेला होता आणि हा व्हिडिओ टाकला असता त्याच्यामध्ये बोलले असते तर हे पण 4-5 मिनिटाचं आणखी त्याच्यात ॲड झालं असतं, म्हणून मग तो खूपच मोठा आला असता. म्हणून मी हा छोटा एक दुसरा सेपरेट बनवला. तर आपल्याला हवं असेल तर आपण गाईच्या शेणाच्या दिव्यासाठी ऑर्डर करा. हे बघा, गाईच्या शेणाचे छोटेसे आहे परंतु हे पूर्ण जळता, याचा ना खाली काळं सुद्धा होत नाही, खाली काळं पण होत नाही. आणि ही रक्षा जी आहे विशेष सांगायचं राहिलं, आता हे गाईच्या शेणाचे जे दिव्याची जी रक्षा आहे, रक्षा होती बघा, ही रक्षा आपण आपल्या म्हणजे याला सुद्धा लावू शकतो, कपाळी लावू शकतो, किंवा ही रक्षा आपण आपल्या तुळशीत नाही टाकायचे, झाडांना टाकायची, पायंदळी येऊ द्यायची नाही मात्र थोडक्यात. कारण की गाई हे जे काय आपण केंद्रामध्ये जे काय बनवतात त्याच्याबरोबर सेवा असते, त्याच्याबरोबर एक सकारात्मक ऊर्जा येत असते. जेव्हा सेवा असते सेवेबरोबर सकारात्मक ऊर्जा येते आणि त्या सकारात्मक ऊर्जा त्या सेवेला आपला जर पाय लागला तर मग आपल्याला थोडं वाईट वाटतं, कारण की एक तो देवाची शक्ती म्हणून आपण त्याचा वापर करत असतो, म्हणून त्याला पाय वगैरे नाही लागणार, पायंदळी येणार नाही. त्यासाठी आपण काय करायचं, एका डिशमध्ये ठेवा, म्हणजे तुमची रक्षा पण अशी इकडे तिकडे जाणार नाही. ते तुम्ही कपाळी वापरू शकतात, त्यानंतर तुम्ही त्या झाडांना टाकू शकतात, फक्त इकडे तिकडे टाकायची नाही. असो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकी छोटीशीच माहिती होती. आपल्याला शेणाचे दिवे हवे असेल तर आपण लवकर कॉन्टॅक्ट करा, संपायच्या आत कॉन्टॅक्ट करा म्हणजे मिळेल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.